नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षयने फोन करून सगळ्यांना सोशल मीडियावरती मेसेज पाठवलेला असतो. नमस्कार, मी अक्षय मुकादम. त्या रेवा राज्याध्यक्षने माझ्या बायकोला किडनॅप केलंय आणि सगळे सोशल मीडियावरती आता रेडिओवरती सगळे लोक आता अक्षयचे बोलणे ऐकत असतात. तर आता आसपासचे लोक आता कुजबूज करू लागतात. एक बाई ती ऐकून दुसऱ्या माणसाला म्हणते का अहो आपले शेजारी नाही राहत का ते अक्षय मुकादम, त्यांची बायको रेवा आणि त्या रमा मुकादमांना किडनॅप केलंय म्हणतायत, हे बघा बातमी आली. अक्षय म्हणतो की मला रेवाच्या तोंडातून तिने केलेल्या सगळ्या पापांच्या गुन्ह्याची कबुली करून घ्यायची होती, म्हणून मी हा सगळा घाट घातलाय, म्हणून मी या स्टेशनच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर हे बोलू इच्छितो. तर आता कंपनीतील लोक आणि सगळेजण ती न्यूज आता ऐकत असतात. अक्षय म्हणतो की मी माझं सगळं बोलणं ऐकल्यानंतर रेवाच गुन्हेगार आहे हे तुमच्या जर लक्षात आलं तर तुम्ही सगळेजण माझ्या मदतीला या, असा मेसेजही आता अक्षयने दिलेला असतो. तर आता अक्षयने ते कुठे आहे त्याचे लोकेशन देखील मेसेजवर सांगितलेले असते आणि मला मदतीची गरज आहे तुमच्या, प्लीज तुम्ही माझ्या मदतीला तिथे स्व इच्छेने येऊ शकता असे अक्षयने आता सांगितलेलं असतं. अजूनही जगामध्ये चांगुलपणा आहे आणि तुम्हाला खरंच माझ्याविषयी थोडं जरी काही वाटत असेल तर माझ्या मदतीला या. आता पोलीस पाटील इन्स्पेक्टर आणि सगळे जण आता अक्षयचा ते मेसेज वाचून आता सगळ्यांना आता हायसे वाटलेलं असतं. अक्षय म्हणतो मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि अशा वेळेस तुम्ही जर माझ्या मदतीला धावून आले तर मला खरंच खूप मदत होईल असे अक्षयने सगळ्यांना सांगितलेले असते. रिक्षात बसून आता भूषणने देखील अक्षयचे ते बोलणे ऐकलेले असते. अक्षय म्हणतो की आत्ता माझा माणूस तिकडे स्टेशनमध्ये आतमध्ये गेलेलाच असेल, तेव्हा रेवाकडून जर माहिती मिळाली तर मी लगेचच तुम्हाला अपडेट करील, आत्ता मी तिकडे चाललोय. तर आता इकडे शशिकांत, आई आजी सगळेजण अक्षयचे ते बोलणे ऐकत असतात आणि आता ते ऐकून शशिकांतने तर डोक्याला हातच लावलेला असतो. इकडे आता रेवा ही चहा घेऊन आता रे- रमासमोर येते आणि रेवाने आता फक्त तिच्यासाठी चहा आणलेला असतो आणि लगेचच रेवा ही आता रमाला चेअर्स असे म्हणते आणि चहा घेऊ लागते. तेव्हा आता रमा म्हणते की रेवा, प्रेमामध्ये किती ताकद असते ना तुला कि काहीच कधीच माहीत नाही आणि कळणारही नाही. तेव्हा आता रेवा म्हणते की बघूया तुझ्या प्रेमात तरी किती ताकद आहे आज. रमा म्हणते की तू आज खूप मोठा गुन्हा केलाय रेवा. तर रेवा म्हणते मला नाही वाटत मी काही गुन्हा केलाय आणि तुझ्या मनाला जर वाटत असेल तर त्याला मी काय करू. रेवा म्हणते रमा मी किती बिचारी आहे, मी किती चांगले आहे हे तुला दाखवायचंय का? तर रमा म्हणते की मला ते अजिबात दाखवायचं नाही. रेवा म्हणते की रमा, तू जर या जगातून गेली ना तर अक्षयच्या आजूबाजूला देखील तू असणार नाही, यामुळे मला खूप बरं वाटणार आहे. रेवा आता रमाला ते सांगत असते, पण हुशार सनीने आता त्याचा मोबाईल रेकॉर्डिंगवर बाहेर लावलेला असतो आणि रेवाचे ते सगळे बोलणे आता सगळ्यांना रेडिओ स्टेशनवरती ऐकायला जात असते. पोलीस, भूषण, आसपासचे लोक, शशिकांत, अय्याजी सगळेजण आता रेवाचे ते बोलणे ऐकत असतात. आणि आता रेवा तिच्या तोंडाने आता पोपटपंची करून सगळं काही रमाला सांगत असते. आणि आता रेवा सांगायला सुरुवात करते. खरं तर रमा आणि रेवा या दोघी मैत्रिणी, तर आता मैत्रिणीसोबत आपण रमा आणि रेवाने कसे दिवस घालवले होते हे दोघींच्या डोळ्यासमोर येऊ लागते. रेवा म्हणते की खरं तर रमाकडे काहीच नव्हतं, पण रेवाकडे गाडी, कार, बंगला, डिग्री सगळं काही होतं. तेव्हा आता रेवा म्हणते की रमा, त्यामुळे तू माझ्या मम्माला देखील आणि मला सुद्धा कधीच आवडली नाही, पण मी फाईट करत राहिले. तर आता रेवा म्हणते की तुला माहिती आहे का आपण दोघींनी काय काय केलंय ते? अगं तुला तुझ्या घरमालकाकडे देण्यासाठी पैसे नव्हते, तेव्हा ते मिळवण्यासाठी आपण काय केलं होतं, आपण लोणावळ्याला गेलो होतो. त्या दिवशी मी माझे लेक्चर बंक करून तुझ्यासोबत आले होते आणि लोणावळ्याला डबे पोहोचून आपण पैसे मिळवले होते. आपल्या दोघींमध्ये पण खूप डिफरन्स होता लेवलचा, स्टेटसचा. तर आता रमा म्हणते की आपली बरोबरी कशातच होऊ शकत नाही रेवा. रेवा म्हणते की माझ्याकडे सगळं होतं, पण मला आयुष्यात फक्त एकच गोष्ट हवी होती, प्रेम, आणि जे मला मिळत नव्हतं आणि ते प्रेम मला घरातून कधीच मिळालं नाही. पण रमा, तुझ्याकडे तर काहीच नव्हतं, पण तरी सुद्धा तू छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद शोधायची आणि मिळवायचीस, आणि तुझ्याकडे तुझा तो आनंद बघून मग मी विचार केला की मी सुद्धा कधी कसं मला आनंदी राहता येईल आणि त्यासाठी मला काय करायला हवं. तर आता रेवा म्हणते की मग माझ्या आयुष्यात अथर्व आला आणि मला असं वाटलं की त्याच्याबरोबर मी आयुष्यात आनंदी राहील, आनंदी असेल, मग मी त्याच्यासोबत पळून गेली. तर आता त्यानंतर मला अक्षयने म्हणजे तुझ्या अक्षयने प्रपोज केलं होतं. त्यावेळेस मी अक्षयला सांगितलं होतं की तू आहेस तरी कोण, तुझ्या आजीने आणि तुझ्या डॅडने बिझनेस सुरू केला, पण तू का कोण आहेस, तोच बिझनेस तू पुढे चालवतोय, तुझं स्वतःचं असं काय कॅलिबर आहे, असे रेवाने त्यावेळेस अक्षयला म्हटलेले असते. आणि आता इकडे रेवा म्हणते की अथर्वसोबत मी लग्न केलंय आणि मला वाटलं होतं त्याच्यासोबत मी सुखी संसाराचा आनंद बघेन, पण त्याने मला टॉर्चर केलं, त्याने मला त्रास दिला आणि काय मिळवले मी, तर माझ्या वाट्याला आलं फक्त दुःख. पण त्यानंतर रमा, तू मला पुन्हा शोधलं, आपली भेट पुन्हा झाली आणि तू मला त्या अथर्वाच्या तावडीतून सोडून पुन्हा तुझ्या फार्म हाऊसमध्ये घेऊन आली. त्यावेळेस पोलिसांना घेऊन अक्षयसोबत आपण कसे रेवाच्या म्हणजे अथर्वच्या घरी गेलो आणि बांधेल असलेल्या रेवाची कशी अथर्वच्या तावडीतून सुटका केली, हे आता सगळं आता रमाला आणि रेवाला आठवत असतं आणि रेवा ते सांगत असते. आणि ज्या वेळेस मी मुकादमाच्या पुन्हा फार्म हाऊसमध्ये आले त्यावेळेस मी बघितलं तर त्यावेळेस मला सगळं बदलल्यासारखं वाटलं आणि त्यावेळेससुद्धा मला मुकादमाच्या घरामध्ये आपापसात असलेल्या माणसांमधलं प्रेम दिसलं आणि मग मला त्याचा त्रास व्हायला लागला. रेवा म्हणते की मग मी बघितलं की तुला मागून न मागता सगळं काही मिळालं रमा, पण मला मागून देखील काहीच मिळालं नाही, याचा मला त्रास होऊ लागला. तेव्हा आता रमा म्हणते की तुला त्रास व्हायला लागला कारण तुला प्रेम म्हणजे काय हेच समजलं नाही. तेव्हा आता रेवा म्हणते काय मी नाही केलं का प्रेम? तर आता लगेचच रमा म्हणते की त्यावेळेस तू आता तुला विचारलं होतं यांनी अक्षयने की तुझं माझ्यावरती प्रेम आहे का, मी प्रेम करतो, तर त्यावेळेस तू नाही म्हणालीस. तर आता ती ऐकून राग येऊन रेवा शेजारीची एक वस्तू जोराने रमासमोर फेकून देते. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की मग त्यांनी मला प्रपोज का नाही केलं? आणि मग मी ठरवूनच टाकलं जे माझं होतं ना ते मिळवायचंच रमा. रेवा म्हणते की आता मी थकले, आता मी ठरवलंय आता वेळेच्या पाठीमागे जायचं आणि मागायचं नाही मिळवायचं. तर आता ते सगळे ऐकून आजूबाजूचे लोक म्हणते की बाया बाया काय पोरगी निघाली, पंधरा वर्ष यांच्याच घरात राहिली आणि यांच्याचकडून हिसकावण्याचा प्रयत्न केला, असं जर असेल तर मग आपल्या पोरी सोरींची लग्न कशी व्हायची, असे म्हणत आता सगळ्यांना रेवाचा राग येऊ लागतो. आणि आता तेवढ्यात रेवा ही रमासमोर उभी राहते. तर आता रेवाच्या पायाला रक्त लागतं, रमाच्या पायातून रक्त वाहत असतं. तेव्हा आता पटकन कॉटवर बसत रेवा म्हणते की रक्त लागले माझ्या पायाला तुझं रमा, आणि म्हणते की ही आहे माझी कहाणी रमा, कशी वाटली तुला? तेव्हा आता रेवा म्हणते की त्यानंतर माझ्या लक्षात आलं की तुम्हा दोघांना वेगळं करणं पॉसिबल नाही आहे. तेव्हा मी ठरवलं की त्या गोष्टीकडे जायचंच नाही आणि वळायचंच नाही. आणि मग मी ठरवलं की माझ्यावरती जो अन्याय झाला ना त्याचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. सगळेजण आता ते ऐकत असतात. तेव्हा आता रेवा म्हणते की तसंही आता मुकादमाची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, तेव्हा रमा तू आता जिवंत राहिली काय किंवा मेली काय मला नाही फरक पडत. रेवा म्हणते की आता का अक्षयने त्याचे सगळे आरोप मागं घेतल्याचे पेपर्स मला पाठवले की मग तुझा गेम ओव्हर रमा, मग तू रमा या जगातून कायमचं मी तुला हाकलून देणार आणि मग फक्त रेवा राज्य असणार, रेवा राज्य ते पण मुकादमाच्या घरात सगळी प्रॉपर्टी माझी आणि अक्षयही माझा, तुझा गेम ओव्हर रमा, असे रेवा रमाला सांगते. ते आता सगळेजण ऐकत असतात आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि हे सगळं झाल्यानंतर मी तर अक्षयला इजी मॅन्युप्युलेट करील आणि त्याच्यासोबत लग्न करील, कारण त्यावेळेस तू या जगात नसेल रमा. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की मग प्रॉपर्टी सुद्धा माझी आणि अक्षय सुद्धा माझा. तेव्हा आता रमा म्हणते की अगं रेवा, मी माझ्यावरचा राग तुझा समजू शकते, पण आरती वहिनीचं काय? या सगळ्यांमध्ये आरती वहिनीची काय चूक होती? तर रमाचे ते बोलणे ऐकताच इकडे टक लावून एक टक कानाने अभ्या आता ते रमा रेवा काय बोलणार याकडे आता अभ्याचे लक्ष लागलेले असते आणि मोबाईल कानाला लावत आता रेवा काय म्हणते याकडे आता अभ्या लक्ष देऊन आता ऐकू लागतो. तेव्हा आता इकडे रमाने तो प्रश्न विचारताच रेवा आता रमासमोर येते.
लगेचच पुढे येत रेवा आता रामाच्या डोक्याला गन लावते आणि म्हणते की चूक आरतीची नव्हती ग, चूक तुझी होती, मला तुला मारायचं होतं पण ती मध्ये आली. आणि आता रेवाने आता रमाला मारायचं होतं पण आरती कशी मध्ये आली आणि टेम्पो कसा आरतीच्या आता अंगावरून गेला हे आता सगळ्यांसमोर आलेलं असतं. आणि रेवाचे ते भयानक बोलणे ऐकून इकडे आभ्या आणि सगळ्या माणसांना काळजात धस्स होऊन मोठा धक्का बसलेला असतो आणि आरतीला रेवाला मारण्या मारल्याचे सत्य आता आभ्यासमोर आलेले असते. तर आता लगेचच रेवा म्हणते की सुरुवातीला मला वाईट वाटलं, पण त्याचं काय असतं ना, प्रेमात सगळं काही माफ असतं आणि क्षम्य असतं ना. तेव्हा आता इकडे आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. रमा म्हणते की पण एवढं सगळं करण्याची तुझ्या एकटीमध्ये डेअरिंग नाहीये, तुझ्यासोबत अजून कोणी असेल ना. तर आता रमा म्हणते की तुला तर दुसऱ्यांची मदत घ्यावीच लागती ना. तेव्हा आता रमाकडे बघत रेवा म्हणते की तशी मी खूप स्मार्ट आहे बरं का रमा. तर आता लगेचच इकडे रेवा म्हणते की तसेही मी ज्यावेळेस अथर्वसोबत राहिले ना तेव्हा त्या वस्तीतील मुलांसोबत माझे कॉन्टॅक्ट होते. रमा म्हणते की पण तू आरती वहिनीला मारायला नको होतं. रेवा म्हणते मलाही तसंच वाटत होतं ग. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की तुझं खरं आहे, पण जे होतंय ना ते चांगल्यासाठीच होतंय. अगं मग मला मुकादमाच्या पुन्हा घरामध्ये एंट्री मिळवायची होती आणि त्यावेळेस मग आभ्या खूप डिप्रेशनमध्ये होता, एकटा पडला होता आणि मग माझ्या लक्षात आलं की आभ्या तर एकटा आहे आणि मुकादमाच्या घरात एंट्री करायची कशी. तेव्हा बिचारा अभि, मग मी त्याच्या प्रेमात पडण्याचे नाटक केले आणि तोही बिचारा माझ्या प्रेमात पडला आणि मग मी पुन्हा मुकादमाच्या घरात एंट्री केली. तर मला अक्षयला मिळवायचं होतं आणि जेव्हा हे सत्य रेवा आता रमाला सांगते आणि जेव्हा हे सत्य आभ्या आता ऐकतो तर आता ढसढसा आभ्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. ज्या मुलीवरती विश्वास ठेवून आपण ज्या मुलीवरती प्रेम केलं होतं त्या मुलीने आपला भावनांशी खेळून आपल्या प्रेमाचा एवढा विश्वासघात केल्याचे भयानक सत्य आभ्यासमोर येऊन आभ्या ढसढसा रडत असतो. आणि त्यानंतर मग आता रेवा उठून उभा राहत म्हणते की मग या रेवा राज्याध्यक्षाची एंट्री मुकादमाच्या घरात झाली आणि नवीन ओळख आणि ती सुद्धा अभिषेकची बायको बनून. तेव्हा आता आभ्याच्या डोळ्यासमोर आपण मंदिरात रेवाला हार घालून कसे मुकादमाच्या घरात आणले, तांदळाचा कलश आणि त्याचे ते माप ओलांडून आता आपण रेवासोबत कसे मुकादमाच्या घरात आलो हे सगळं आभ्याच्या डोळ्यासमोर येऊन आभ्या आता हाय मोकलून रडत असतो. तेव्हा आता रेवाने आपल्याला म्हटलेले असते की आयुष्यात तुझा जो एकलेपणा आहे ना तो मी तुझ्या माझ्या प्रेमाने भरून काढील आणि तुला कधीच एकटं सोडणार नाही, असे आता रेवाचे खोटे बोलणे आता आभ्याला आठवते. आणि त्या क्षणी आता आभ्याच्या पायातील सगळी शक्ती संपलेली असते आणि दोन्ही गुडघे वर आता खाली बसून आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय आणि आनंद आता आभ्याला समजावत सावरत असतो. सनी आता ते ऐकून आभ्याकडे तर टकामकाच बघत असतो आणि आता आभ्याने कपाळाला हात लावून आभ्या जोराजोराने रडत असतो. तर आता रडतच तोंड झोडत आभ्या म्हणतो की काय करून बसलो मी आणि किती मूर्ख निघालो मी. इकडे आता रमा पुन्हा रेवाला म्हणते की ज्या माणसाने आरती वहिनीला मारलं तो तर सापडला होता आम्हाला, पण नंतर त्याचं काय झालं, तो कसा मेला? तेव्हा ते ऐकून आता त्याला सुद्धा मी मारलं. अगं मी तुला रमा मागाशी काय सांगितलं, मी काय आहे, मी खूप स्मार्ट आहे ना, मग मी त्याला सुद्धा मारलं आणि पाठीमागे काही पुरावेच ठेवले नाही. तर आता आभ्या लक्षपूर्वक पुन्हा रेवाचे बोलणे ऐकू लागतो. तर म्हणते की मी खूप स्मार्ट आहे रमा, आता त्या माणसाला मारायचं कसं याचा मी विचार केला आणि नंतर रमा तुझे जे सासरे म्हणजे माझे होणारे सासरे, मी त्यांच्याकडे रडत रडत गेले आणि त्यांना सांगितलं की रमाला मारायला मी ज्या माणसाला सुपारी दिली होती तो माणूस आता मला ब्लॅकमेल करतोय आणि तो हे सत्य सांगेल असं बोलतोय, असे मी तुझ्या सासऱ्यांना म्हणजे शशिकांत मुकादमांना सांगितलं. तर आता शशिकांत कपाळाला हात लावून ते सगळे बोलणे घरामध्ये रेडिओवर ऐकत असतो आणि इकडे आता अक्षय, आनंद, आभ्या सगळेजण बाहेर आता ते बोलणे ऐकत असतात. रेवा म्हणते मग मी शशिकांत समोर नाटक केलं की तो माणूस मला पैसे मागतोय आणि मला काय करावं ते कळेना आणि तो मग मला सगळ्यांसमोर एक्सपोज करेन. आणि ते ऐकताच आता शशिकांत मुकादम सुद्धा खुश झाले आणि मग त्यांना कळलं ना मी तुला मारणार होते, मग केली त्यांनी मला मदत. तर आता शशिकांतने तोंडाला हात लावलेला असतो. त्यानंतर मग रेवा म्हणते की मी विचार केला हे मला मदत का करतायत, मग मला कळलं की ते माझ्या आईबरोबर जुगारात सगळी प्रॉपर्टी हरलीत म्हणून ते मला मदत करतायत. आणि मग आता हे शशिकांत मुकादमांनी माझ्यासाठी आता त्या माणसाला खूप पैसे दिले आणि त्याची फॅमिली कायम बिहारमध्ये शिफ्ट केली, त्याला राहायला घरदार दिलं. पण त्या माणसाचं बॅड लक बघ ना, तरी सुद्धा मला तो धमकी देत होता आणि ब्लॅकमेल करत होता. आणि रेवा म्हणते की तो ना मग माझ्या डोक्यात गेला होता आणि सतत माझ्या डोक्याबरोबर जर कोणी खेळलं ना मग मला चीड येते. रेवा म्हणते की मग केला मी त्याला मारायचा प्लान आणि त्यासाठी मग मी त्याला म्हटले मला भेटायला ये, देते मी तुला पैसे. आणि मग काय आला तो मला भेटायला. आणि आता तो माणूस माझ्याकडे येताच मी त्याला खूप पैसे दिले आणि ते पैसे बघून तो इतका खुश झाला होता ना रमा, तुला काय सांगू. आणि मग कॉंग्रॅच्युलेशनसाठी मी त्याला लाडू दिला, बिचारा खाल्ला मग त्याने लाडू. आणि काय झालं, कायमचा गचकला आणि गेला निघून बिचारा कायमचा ढगात, असे आता रेवा रमाला सांगते. तेव्हा ती ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रेवा म्हणते की पण या सगळ्यांमध्ये अडकणार कोण होतं? शशिकांत मुकादम, कारण सगळे पुरावे कुणाविरुद्ध होते? शशिकांत मुकादम. आणि मी पुन्हा एकदा सगळीकडून सुटले, स्मार्ट आहे ना मी.
तेव्हा आता रमा म्हणते की ज्या माणसाने तुला मदत केली त्याच माणसाला मारायचा कसा प्रयत्न करू शकतेस तू? तर आता लगेचच रेवा म्हणते की हे सगळं मी निस्तरलं होतं, सगळे पुरावे बिरावे सगळं काही व्यवस्थित दूर केलं होतं, पण अक्षयला माझी खबर लागली आणि माझ्या विरोधातले ते पुरावे तो पुन्हा गोळा करण्यासाठी प्रयत्न करू लागला. तर आता रेवा म्हणते की मी आरतीचा खून केला हे त्याला कळलं आणि त्या दिवशी त्याने ऑफिस मला ऑफिसमध्ये रेड हँड पकडलं. तेव्हा आता रमा म्हणते की मग काय झालं? तर रेवा म्हणते की त्यावेळेस मग त्याला राग येऊन त्याने माझा गळा पकडला होता आणि मग मी टेरेसवर गेली आणि टेरेसवर जाताच त्याने माझ्या सणासण राग येऊन कानाखाली मारल्या. हे आता आता रेवाच्या डोळ्यासमोर येऊन रेवा आता रमाला सांगत असते, अक्षय कसा गच्चीवर आला आणि आपल्या कसे सणासण कानाखाली मारल्या आणि मग या सगळ्यांमध्ये मी काय करणार, मी सुद्धा डिप्रेस झाली आणि अक्षयला गच्चीवरून ढकललं. ते ऐकता सगळ्यांच्या काळजात धस्स झालेलं असतं. तेव्हा आता अक्षयला गच्चीवरून पाडल्याची दुसरी तिसरी कोणी नसून ती रेवा असल्याचे सत्य अख्ख्या जगासमोर आलेले असते. अक्षय माझ्याकडे वाचवण्यासाठी भीक मागत होता, पण त्यावेळेस अक्षय म्हणत होता मला वाचव रेवा, तर मी म्हटलं ज्यावेळेस जुन्याचा शेवट होतो त्याच वेळेस नव्याची सुरुवात होते असे म्हणत अक्षयचा हात आता मी बाजूला ढकलत अक्षयला गच्चीवरून ढकलून दिलं. रेवाचे ते बोलणे ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता रेवा म्हणते की पण बिचारा खूप लकी निघाला आणि एवढ्या उंचावरून गच्चीवरून मी त्याला ढकलून दिलं तरीसुद्धा बिचारा वाचला, नशीबवान होता ग तो. तर आता रेवाचे ते बोलणे ऐकून इकडे आई आजीच्या काळजात धस्स झालेले असते आणि रेवाच्या पापाचा हंडा फोडून खरे सत्य आता आजीसमोर आलेले असते. माझ्या लाडक्या नाताला या रेवाने मारण्याचा प्रयत्न केल्याचे सत्य आजीसमोर येऊन आजीच्या डोळ्यासमोर आता रागाचा अंगार भडकत असतो. आणि आता रेवा म्हणते की आता मी तुला टपकवणार आणि आता तू जाणार आणि त्यामुळे मी पुन्हा स्वतंत्र होणार. तेव्हा आता ती बंदूक बघत रेवा म्हणते की मग शुभ कार्याला वेळ कशाला पाहिजे असे म्हणत आता रेवाने ती बंदूक रमाच्या डोक्याला लावलेली असते आणि म्हणते की पुन्हा जर मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला ना तर आता तू खल्लास रे रमा. आणि लगेचच ते ऐकून आता अक्षय पाठीमागून पाटील साहेबांना म्हणतो की अहो पाटील साहेब बघा ना. तर पाटील आता पळतच पुढे जाऊ लागतो. अक्षयही आता जाऊ लागतो. तर सनी आता अक्षयला थांबवतो आणि म्हणतो की अक्षय भावा तू थांब, तू जर पुढे गेला ना तर सगळाच खेळ बिघडेल. तेव्हा आता सनी म्हणतो की आपण जे काही प्लॅनिंग केलं ना ते सगळं त्याच्यावरती पाणी पडेल. तेव्हा मी एक काम करतो, मी आतमध्ये जातो आणि रेवाला थांबवतो. आणि लगेचच आभ्या म्हणतो जा जा. आणि आता सनी पळतच आतमध्ये जाऊ लागतो. इकडे आता आतमध्ये रमाच्या डोक्याला आता रेवाने बंदूक लावलेली असते. तर तेवढ्यात आता पळत पळत सनी तिथे येतो आणि म्हणतो की रा रेवा काय करतेस तू, सोड तिला. तर आता रेवा म्हणते नाही, ही माझ्या डोक्यात गेली, आता मी हिचा कायमचा काटा काढते.
तर आता सनी म्हणतो की अगं असं काय करतेस तू, वेडी झाली आणि डोक्यावर पडलीस का? अक्षय येतोय ना आता, एकदा सगळे पुरावे तुझ्या हातात घे, नाहीतर पुन्हा सगळा खेळ बिघडेल. सनी म्हणतो की एकदा तरी विचार कर, एकदा का तो, तो कागदाचा तुकडा तुझ्या हातात आला की नंतर तू त्याला तिला मारणारच आहे ना, तोपर्यंत तरी आपल्याला हिला जिवंत ठेवावंच लागेल, शांत डोक्याने विचार कर. तर आता रेवा विचार करते आणि म्हणते बरोबर आहे. आणि आता रेवा म्हणते ठीक आहे. तर सनी म्हणतो मी जरा बाहेर लक्ष ठेवून राहतो, तू तोपर्यंत हे सगळं आवरून घे. आणि सनी बाहेर येतो. आणि आता लगेचच आता रेवा ही पुन्हा कॉटवर बसते. तर हळूचच रमा आता हात चलकीने खुर्चीवरचा तो दोर सोडून रमा आता मोकळी झालेली असते. आणि पुन्हा आता रेवा ही समोर येताच जोराने आता रमा ही खाली असलेल्या एका वस्तूला लात मारते आणि लगेचच रेवाच्या हातातली गन रमाच्या हातात येते आणि पटकन आता खुर्चीवरून दोर सोडून मोकळे होत तीच गन आता रमा रेवाच्या डोक्याला लावते. आणि त्या क्षणी आता रेवाला गन ने आता दमबाजी करत रमाने रेवाला बाहेर आणलेली असते. आणि त्या क्षणी आता रेवा सगळीकडून आपल्याला पोलिसांनी घेरल्याचे आणि आपल्यावर बंदूक रोखल्याचे बघते. आणि त्या क्षणी पोलीस आता रेवाला अटक करतात आणि रेवाला घेऊन जाऊ लागतात. रेवा ओरडत असते सोडा मला. तर आता रेवाच्या सगळ्या पापाचा हंडा फोडून आता रेवाला जेलची आता हवा खायला पाठवलेलं असतं. आणि त्या क्षणी आता रमा ही अक्षयचा हात आपल्या हातात घेत म्हणते की शेवटी आपल्या प्रेमाचा विजय झाला आणि आपल्या प्रेमाची ताकद जिंकली, असे म्हणत आता दोघेही रमा अक्षय एकत्र आलेले असतात आणि खुश झालेले असतात. तर आता रमाच्या अक्षय प्रेमाचा विजय होऊन रमा अक्षयचे प्रेम जिंकलेले असते आणि झालेली असती ती रेवाची हार. तर कसे वाटले रमाचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.